INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्रात तथा राज्यात सत्ताधारी असणाऱ्या तसेच संपूर्ण विश्वात सर्वात जास्त सभासद संख्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियान सुरू असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ शहरातील अधिकाधिक नागरिक पक्षाशी जोडले जावेत या महत्त्वपूर्ण उद्देशातून अंबरनाथ शहर पूर्व मंडळ भाजप युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते फीत कापत करण्यात आले. अंबरनाथ शहर पूर्व मंडळ भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुळे पाटील, शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, सुजाता भोईर, भाजपा पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील तथा समाजसेविका स्वाती आतिश पाटील, सौरभ कोर असे व इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती. आतिश पाटील यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा आतिश पाटील तसेच स्वाती आतिश पाटील यांच्या माध्यमातून शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अंबरनाथ शहर पूर्व मंडळ भाजप युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पाटील तसेच समाजसेविका स्वाती आतिश पाटील यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल विशेष शुभेच्छा दिल्या. आतिश पाटील यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या संघाच्या मुशीत तयार झालेले ज्येष्ठ नेते तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा उपस्थित मान्यवरांचे सदर जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थिती लावल्याबद्दल सर्वांचेच आभार मानले. तसेच प्रभागातील नागरिकांच्या तक्रारी तथा समस्या निर्मूलनाबाबत सदर जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेशी थेट संवाद साधत प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत समस्यांचे निराकरण करणे तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित राज्य सरकार तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या अनेक शासकीय योजनांचा लाभ तळागाळातील प्रत्येक घटकातील शेवटच्या नागरिकांपर्यंत कसा मिळेल यासाठी कटिबद्धतेने अथक प्रयत्नशील राहण्याचा मानस देखील यावेळी आतिश पाटील यांनी व्यक्त केला. तसेच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सदर जबाबदारीला परिपूर्ण न्याय देण्याच्या प्रयत्नाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणे विचारधारा तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचा संकल्प करताना आतिश पाटील यांनी सदर जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या नवनोंदणी सभासद अभियानाअंतर्गत प्रभागातील जास्तीत जास्त नागरिकांना भारतीय जनता पक्षाचे सभासद रूपी सदस्यपद देण्याबाबतचा मानस देखील यावेळेस अंबरनाथ शहर पूर्व मंडळ भाजप युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि।
आदि अग्नि अनंत अग्नि पर्वत अग्नि वन अग्नि काल अग्नि पाताल अग्नि रक्षक अग्नि रण अग्नि।
कुछ ना यहाँ था मगर जो यहाँ था वो हम थे, हम थे। संख्या के बिन संख्या बल जो यहाँ था वो हम थे, हम थे। अग्नि की जो पहली लपटों से खेला हो, अग्नि में ही जो फला और फूला वो हम। आ कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आ जा। आ कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आ जा, आ जा।
आदि अग्नि अनंत अग्नि पर्वत अग्नि वन अग्नि काल अग्नि पाताल अग्नि रक्षक।